नमस्कार मंडळी, आज आपण फुलकोबीचे मंचुरियन बनवत आहोत. तर हिवाळ्यामध्ये फ्लॉवर खूप छान येते, फ्रेश येते, तसंच वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्याही खूप छान फ्रेश येत असतात. तर त्यासोबत आपण मंचुरियन, व्हेज मंचुरियन नेहमीच बनवतो, पण आज आपण इथे कोबीचे मंचुरियन्स म्हणजे फुलकोबीचे मंचुरियन्स बनवत आहोत. अगदी सोपी रेसिपी आहे आणि तितकीच crunchy टेस्टी आहे. तर चला आपण आता रेसिपीला सुरुवात करूयात. या फुलकोबी मंचुरियनलाच गोबी फ्रायसुद्धा म्हटलं जातं किंवा कुरकुरीत फुलगोबी. तर चला आपण आता रेसिपीला सुरुवात करूयात. यासाठी आपण फुलकोबीचे म्हणजे फ्लॉवरचे असे छान असे मीडियम आकाराचे तुरे करून घेतलेले आहेत आणि ते साफ करून घेतलेत. तसंच आता इथे आपण पाणी उकळायला ठेवायचं, त्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं. मीठ टाकल्याने या फुलकोबीमध्ये काही अळ्या वगैरे असतील, किडे वगैरे असतील तर ते निघून येतात आणि फुलकोबी स्वच्छ होते. तर एक 5 मिनटासाठी उकळून घ्यायचं आहे. हाय फ्लेमवरती हे फुलकोबी उकळून घ्यायची आणि निथळून ठेवायची. त्याच्यातलं एक्स्ट्रा पाणी सगळं निथळून घ्यायचं आहे. हे फुलकोबीचे तुरे किंवा फ्लोरेट्स जास्त शिजवायची गरज नाही आहे. यातला क्रंचीनेस टिकून राहिला पाहिजे याची काळजी घ्यायची आहे, कारण की आपण जास्त हॉट तेलामध्ये सुद्धा हे फुलकोबी तळणार आहोत तर जास्त सॉगी होऊ शकते. तर याचा क्रंचीनेस टिकून राहावा याचा आपण काळजी घ्यावी. आता फुलकोबी तळण्यासाठी एक बॅटर बनवून घेऊया. ते इथे अर्धा मैदा आणि अर्धा कॉर्नफ्लॉवर असं घ्यायचं आहे. तर तुम्ही किती फुलकोबी वापरत आहात त्याच्या अंदाजानुसार इथे मैदा आणि कॉर्नफ्लॉवरचं प्रमाण वापरायचं आहे. त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे, तसेच काळी मिरी पावडर टाकायची आहे. इथे मी खाण्याचा कलर टाकते आहे, तुम्ही स्किप केलं तरी चालेल. आवडीप्रमाणे तिखटपणानुसार लाल तिखट टाकायचं आहे. काश्मीरी मिरचीसुद्धा टाकू शकतात. आता थोडं थोडं पाणी टाकून याचा मीडियम थिक असा घोळ बनवून घ्यायचा. फुलकोबीचे जे फ्लोरेट्स आहेत किंवा तुरे आहेत त्या तुऱ्यांवरती व्यवस्थित हे मिश्रणाचा एक पातळ असा कोट झाला पाहिजे. जास्त जाडही नको हा कोट, नाहीतर ते फुलकोबी अशी कुरकुरीत लागत नाही. तर एक असं मीडियम थिक असा घोळ बनवून घ्यायचा की एक कोटिंग तयार होईल फुलकोबीवरती. आता घोळ तयार झालेला आहे. यामध्ये आपण आता जे पाणी निथळून ठेवलेले फुलकोबीचे तुरे आहेत ते मिक्स करून घ्यायचे आणि त्याला सर्व बाजूने हे जे बॅटर आहे ते लावून घ्यायचं आहे आणि एक 2 मिनटासाठी ठेवायचं. तेवढ्यात आपण तेलसुद्धा गरम करायला ठेवायचं आहे. तर तेल आपण एकदम कडक तेल हीट करून घ्यायचं आहे आणि नंतर लो टू मीडियम गॅस ठेवायचा आणि हे सगळे फ्लॉवर्सचे तुरे आपण तळून घ्यायचे आहेत. तर आवश्यकता वाटल्यास वरून थोडंसं कॉर्नफ्लोअर आपण शिंपडू शकतो किंवा भुरभुरू शकतो, ते जेणेकरून त्याचा क्रंचीनेस टिकून येईल आणि छान असे कुरकुरीत तळले जातील.
आता तेलही तापलेलं आहे. एक बारीक थेंब टाकून बघायचा, छान असा वरती तळून आला की समजायचं आपलं हीट म्हणजे तेलाचं हीट टेम्परेचर चांगलं आहे. आणि व्यवस्थित आपण आता तळून घ्यायचं आहे ते फ्लोरेट्स. तर लो टू मीडियम गॅसवर तळून घ्यायचे आहेत आपल्याला, हे डबल फ्राय करायचे आहेत. तर आता सिंगल आपण हे तळून घ्यायचे आहेत आणि बाजूला काढून घ्यायचं आणि परत एकदम कडक तेल तापवायचं आणि एक मिनटासाठी हे तुरे आपण फ्राय करून घ्यायचे आहेत. किंवा तुम्ही लगेचच बनवत असाल तर एक सिंगल घाण्यामध्ये सुद्धा तुम्ही छान असे कुरकुरीत तळून घेऊ शकतात, कारण की याच्यामध्ये कॉर्नफ्लोअर वापरलेला आहे, तर कुरकुरीतपणा क्रंचीनेस टिकून राहतो. तुम्हाला टेक्स्चर लक्षात येत असेल किती छान कुरकुरीतपणा त्याचा फ्लॉवर्सचा दिसत आहे. तर आता हे बाजूला काढून घ्यायचे आणि उर्वरित आपण 2 बॅचेसमध्ये करून घेते, हे फ्लॉवरचे तुरे तळून घेते आहे. आणि नंतर तुम्ही पुन्हा एकदा डबल फ्राय करू शकतात. मी इथे सिंगलच ठेवते आहे कारण की मी इथे लगेचच त्याचा सॉस बनवत आहे. क्रंचीनेसचा तुम्ही साऊंड ऐकू शकता, छान कुरकुरीत झालेले आहेत. आता सेकंड बॅच तळून घेते आहे. आता सेकंड बॅच छान तळून झालेली आहे, कुरकुरीत कोबी तळून झालेला आहे. आता आपण त्याच्यासाठी सॉस किंवा एक ग्रेव्ही बनवून घेऊयात. तर मंचुरियनसाठी आपण एक ग्रेव्ही बनवतो, तर एकदम पातळ ग्रेव्ही नाही, अशी थिक ग्रेव्ही बनवत आहोत. तेल गरम केलेलं आहे आवश्यकतेनुसार, त्यामध्ये लसूण अद्रक ठेचून टाकलेलं आहे. तुम्ही पेस्ट किंवा बारीक चिरूनसुद्धा टाकू शकतात. एक अर्धा मिनिटभर परतवल्यानंतर त्यामध्ये एक छोटा मीडियम कांदा आपण बारीक चिरून घेतलेला आहे, तो परतवून घ्यायचा. तर आपल्याला हे जे सर्व जिन्नस आहेत ते जास्त परतवायचे नाही आहेत किंवा परतवले तरी मोठ्या आचेवर परतवायचे, जास्त मऊ शिजवायचे नाही आहेत. यामध्ये आपण आवश्यकतेनुसार फ्रेंच बीन्स टाकायचे, त्यामध्ये शिमला मिरची टाकू शकतात आपण, कोथिंबीरीच्या बारीक काड्या असतात, कवळ्या काड्या असतात, त्या बारीक चिरून टाकू शकतात. थोडीशी कोथिंबीर टाकायची, कांद्याची पात टाकायची आणि पातीचा कांदासुद्धा टाकायचा आणि हे मोठ्या आचेवरती छान परतून घ्यायचं आणि त्याचा स्मोकीनेस येऊ द्यायचा, पण नरम शिजवायचा नाही आहे. आवश्यकतेनुसार मीठ टाकायचं आहे, कारण की आपण इतर जे सॉस टाकणार आहोत त्यामध्ये सुद्धा मिठाचं प्रमाण असणार आहे आणि आपण कोबीच्या बॅटरमध्ये सुद्धा मीठ लावलेलं होतं.
तर आता हे छान परतून झालेलं आहे. यामध्ये टोमॅटो सॉस तसंच शेजवान सॉस, सोया सॉस आणि चिली सॉस किंवा ग्रीन चिली सॉस तुम्ही टाकू शकतात आवश्यकतेनुसार आणि तिखटपणानुसार तुम्ही टाकू शकतात हे सर्व जिन्नस. आता हे सर्व पटकन परतून घ्यायचं आणि त्यामध्ये आवश्यकतेनुसार पाणी टाकायचं. तर आपण थिक ग्रेव्ही बनवत आहोत म्हणून इथे मी अर्धा ग्लास पाणी टाकत आहे आणि त्याची ग्रेव्ही बनवणार आहे. एका साईडला मी 1 चमचाभर कॉर्नफ्लोअर वाटीमध्ये घोळून घेतलेलं आहे आणि थोडं थोडं या पाण्यामध्ये मी टाकणार आहे या सॉसमध्ये, ग्रेव्हीमध्ये. आणि आपल्याला पाहिजे ती थिकनेस आल्यानंतर आपण कॉर्नफ्लोअरचं पाणी टाकायचं बंद करायचं आणि 1-2 मिनटं हा जो सॉस आहे, ग्रेव्ही आहे ती उकळून घ्यायची. आणि आपण जे तळून घेतलेले आहेत फ्लॉवरचे तुरे ते या ग्रेव्हीमध्ये टाकायचे. 1 मिनिटभर परतवायचं, मिक्स करून घ्यायचं आणि पटकन प्लेटमध्ये सर्व करायचं. त्यावरती तुम्ही कांद्याची पात, कोथिंबीर, कोथिंबीरीच्या कवळ्या काड्यांचे चॉप केलेले काड्या टाकू शकतात आणि अद्रक म्हणजे जे आपण किसलेलं अद्रक टाकू शकतात. अशा पद्धतीने सजावट करून तुम्ही सर्विंग करू शकतात. तर खूप छान लागतात हे तुरे फ्लॉवरचे. तुम्ही नक्की ट्राय करून बघा ही रेसिपी. छान crispy crunchy असे आपण फ्लॉवरचे तुरे किंवा गोभी मंचूरीयन किंवा फुलकोबीचे तुरे आपण बनवलेले आहेत. अशाच वेगवेगळ्या रेसिपींसाठी तुम्ही नक्की आपल्या चॅनलला फॉलो करा. चॅनलवरती नवीन असणार तर सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे तुम्हाला व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात आधी मिळेल. आणि व्हिडिओ आवडल्यास तुम्ही लाईक करा, तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये शेअर करा लिंक. तर भेटूयात आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. Thank you.